नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा आणि सोपा असा व्याकरणाचा भाग तो म्हणजे वचनविचार यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. वचनविचार हा टॉपिक आपण चार भागामध्ये कव्हर करणार आहोत. आजचा आपला भाग एक हा आजचा आपला एक भाग एक असणार आहे. त्यामध्ये आपण वचन म्हणजे नेमकं काय, एक वचन अनेक वचन यात फरक काय आहे, हे सर्व आज आपण उदाहरणासहित या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, आजचा आपला भाग आहे वचनविचार भाग 1. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांच्या रूपामध्ये बदल होण्यास कारणीभूत असणारा एक घटक आपण पाहिलेला आहे, तो म्हणजे लिंग. तर मित्रांनो, नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद यांच्यामध्ये बदल होण्यास कारणीभूत असणारा घटक तो म्हणजे लिंग, हे आपण मागील भागामध्ये पाहिलेला आहे. तो भाग तुम्ही नक्की पहा. पुढे आहे, लिंगामुळे नामाच्या रूपात बदल होतो हे आपण पाहिलेलं आहे. तसेच वचनामुळे देखील त्यांच्या रूपात बदल होतो. वचनामुळे देखील नामाच्या रूपात बदल होतो. लिंगामुळे होतोच, लिंगामुळे होतोच, परंतु वचनामुळे देखील नामाच्या रूपात बदल होतो. आपण आता वचन याबद्दल विचार करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण वचन याबद्दल विचार करणार आहोत. पुढे आहे, नामावरून जसे लिंग समजते, नामावरून जसे लिंग समजते तसेच नामाने निर्देशित केलेली वस्तू एक वस्तू आहे की त्या वस्तू एकापेक्षा अधिक आहेत हे कळते. काय होते मित्रांनो, नामाच्या लिंगावरून समजते स्त्रीलिंगी आहे की पुल्लिंगी आहे की नपुसकलिंगी आहे हे समजते. तसेच नामावरून ती वस्तू एक आहे की एकापेक्षा अधिक आहे हे कळते. तर आपली वचनाची व्याख्या व्याकरणिकदृष्ट्या काय करता येईल, तर नामाच्या ठिकाणी संख्या सूचनाचा जो एक धर्म असतो त्याला वचन असे म्हणतात.
काय म्हणतात? वचन असे म्हणतात. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक धर्म आहे त्याला वचन असे म्हणतात. तर मित्रांनो, वचन या शब्दाचा अर्थ काय होतो? वचन या शब्दाचा अर्थ काय होतो? तर वचन या शब्दाचा अर्थ होतो बोलणे. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो आणि आलेलाही आहे. वचन या शब्दाचा अर्थ काय होतो? तर वचन या शब्दाचा अर्थ बोलणे असा होतो. पुढे आहे, आपण एका वस्तूबद्दल बोललो की एक वचन. आपण एका वस्तूबद्दल बोललो की एक वचन. उदाहरणार्थ झाड, दांडा, झाड हे एक वचन झालं. आणि अनेक वस्तूबद्दल बोललो तर अनेक वचन होते. आता मगाशी काय म्हणलं आपण? झाड हे एक झाड आहे, तर अनेक झाडे म्हणले तर काय होईल? झाडे होईल, अनेक वचनी. दांडा, दांडा एक दांडा हे एक वचन झाले, पण दांडे केलं तर हे अनेक वचने होईल. तर मित्रांनो, आपण एक वस्तूबद्दल बोललो की एक वचन आणि अनेक वस्तूबद्दल बोललो तर अनेक वचन. मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये एक वचन अनेक वचन याचा आपण सहजरित्या बोलून जातो, पण आपण ते समजत नाही. पुढे आहे, मराठीत दोन वचने मानतात. काय? मराठीत दोन वचने म्हणतात. ती कोणती कोणती आहेत? एक वचन आणि अनेक वचन. नामाच्या रूपावरून जेव्हा एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याचे एक वचन असते. एक वचन म्हणजे काय? नामाच्या रूपावरून जेव्हा एका वस्तूचा बोध होतो, एका वस्तूचा बोध होतो त्यास एक वचन असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, मुलगा एकच मुलगा ना, पाटी, याचं अनेक वचन काय होईल? मुलगे, पाट्या. पुस्तक हे एक वचनी, इमारत. तसेच मित्रांनो, उदाहरणार्थ मुलगा, पाटी, पुस्तक हे एकवचनी नामे आहेत. पुढे आहे अनेक वचन म्हणजे काय? अनेक वचन म्हणजे काय? आता आपण पाहिलं एक वचन म्हणजे काय, तर आता आपण आलो आहोत आपण अनेक वचन म्हणजे काय? नामाच्या रूपावरून जेव्हा एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो तेव्हा त्याचे अनेक वचन होते. काय होते? अनेक वचन होते. नामाच्या रूपावरून जेव्हा एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो त्यास अनेक वचन म्हणतात. तर मित्रांनो, अनेक वचनाला बहुवचन असे देखील म्हणतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. अनेक वचनालाच बहुवचन असे देखील म्हणतात.
पुढे आहे, संस्कृतमध्ये 3 वचने मानतात, तर मराठीमध्ये किती आहेत? 2. तुम्हाला मित्रांनो परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, संस्कृतमध्ये किती वचने आहेत? तर संस्कृतमध्ये 3 वचने आहेत, एक वचन, अनेक वचन आणि द्विवचन. तर मराठीमध्ये एक वचन आणि अनेक वचन असे आहेत. अनेक वचनालाच बहुवचन, बहुवचन असे देखील म्हणतात. पुढे आहे, मराठीत द्विवचन नसल्यामुळे बहुवचन ऐवजीच अनेक वचन हा शब्द अधिक वापरला जातो. मराठीत द्विवचन नाही, संस्कृतमध्ये आहे द्विवचन. द्विवचन हे संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे बहुवचन ऐवजी अनेक वचन हा शब्द अधिक वापरला जातो. बहुवचनाऐवजी मराठीमध्ये अनेक वचन हा शब्द बऱ्याच वेळा वापरला जातो. पुढे आहे, लिंगामुळे नामाच्या रूपात बदल होतो. बरोबर आहे, आपण मागे पाहिलं होतं की लिंगामुळे नामाच्या रूपात बदल होतो, जसे की स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. मुलगा मुलगी पुल्लिंग, मुलगी स्त्रीलिंग आणि मुलगे नपुसकलिंग. हे आपण लिंगामुळे नामाच्या रूपात बदल होतो ते पाहिले आहे. तसाच बदल वचनामुळे देखील नामाच्या रूपात होतो, ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत किंवा समजून घेणार आहोत. हा बदल कसा होतो किंवा कोणकोणत्या प्रकारे होतो ते आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. नामाचे जे मूळ रूप असते, नामाचे जे मूळ रूप असते तेच त्याचे एकवचन असते. नामाचे जे मूळ रूप असते ते त्याचे एकवचन असते. तसेच नामांची अनेक वचनाची रूपे बनविताना काही नामांना प्रत्यय लागतात. नामांची अनेक वचनाची रूपे बनवताना काही नामांना प्रत्यय लागतात. पुढे आहे, तर काहींची रूपे ही एकवचनासारखीच राहतात. काहींना प्रत्यय लागतात तर काहींची रूपे ही एकवचनासारखीच राहतात. पुढे आहे, आपण पाहणार आहोत पुल्लिंगी नामाची अनेक वचने. पुल्लिंगी नामाची अनेक वचने कशी होतात, त्या कोणता तरी नियम आहे, तोही नियम आपण आज पाहणार आहोत.
तर पुल्लिंगी नामाची अनेक वचने कसे होतात ते पाहणार आहोत. तो नियम आहे, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो की आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन काय होते किंवा कसे होते, तर ते एकारांत होते. हे तुम्ही नोट डाऊन करून ठेवू शकता. तर आपण हे उदाहरणाद्वारे समजून घेऊया नियम, जेणेकरून तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. तर नियम काय आहे? आकारांचे काय होते? एकारांत होते. ते कसे? उदाहरणार्थ कुत्रा, तो कुत्रा हे पुल्लिंगी नाम आहे, त्याचे अनेक वचन काय होते? कुत्रे. आ कुत्रा, इथे आचा उल्लेख होतो, इथे ए, त्यामुळे एकारांत आणि आकारांत. घोडा घोडे. तसेच पुढे आहे रस्ता रस्ते, मुलगा मुलगी, सॉरी इथे मुलगे येणार आहे, मुलगे, मुलगा मुलगे येणार आहे इथे मुलगे, इथे प्रिंट मिस्टेक झालेलं आहे, मुलगे काय येणार आहे? मुलगे. आंबा आकारांचे एकारांत आंबे. ससा आकारांचे एकारांत ससे. लांडगा लांडगे. पुढे आहे फळा फळे, राजा राजे इत्यादी. तर मित्रांनो, आता आपण काय पाहिले की पुल्लिंगी नामामध्ये नामांचे अनेक वचन कसे होते, त्यासाठी एक नियम आहे, आकारांत पुल्लिंग नामाचे अनेक वचन करताना ते एकारांत होते. ते आपण या उदाहरणाद्वारे समजून घेतलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही याचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला हे समजण्यास सोपं जाईल. पुढे आहे नियम दुसरा पुल्लिंगी नामाचा, आकारांताशिवाय इतर सर्व पुल्लिंगी नामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच राहतात. आकारांशिवाय दुसरं कोणतेही पुल्लिंगी नामे होऊ द्या, त्यांची दोन्ही वचनामध्ये रूपे सारखीच राहतात. ती कशी राहतात ते आपण उदाहरणाद्वारे पाहूया, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल. मगाशी आपण काय पाहिलं की आकारांचं काय होते? आकारांचं एकारांत होते. पण यांना सोडून याशिवाय दुसरी पुल्लिंगी नामे आली तर ती दोन्ही वचनात सारखीच राहतात. उदाहरणार्थ देव हा शब्द आहे, नाम आहे, याचं एक वचन देव आणि अनेक वचन देखील देवच राहणार आहे. शत्रू अनेक वचन शत्रू, तेली तेली, उंदीर उंदीर. लाडूचे अनेक वचन लाडूच राहील. गहूचे गहू, कवीचे कवी, कागदचे अनेक वचन होईल कागद. तर मित्रांनो, आकारांताशिवाय इतर सर्व पुल्लिंगी नामाची रूपे दोन्ही वचनासारखी कशी असतात ते आपण उदाहरणाद्वारे समजून घेतलेले आहे. पुढे आहे, मराठीत ए, ऐ, औ इत्यादी अंताची पुल्लिंगी नामे नाहीत. मराठीत ए, ऐ, औ इत्यादी अंताची पुल्लिंगी नामे नाहीत, हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, वचन या व्याकरणाच्या घटकाबद्दल मित्रांनो, आज आपण वचन या व्याकरणाच्या घटकाबद्दल पाहिले आहे. त्यामध्ये आपण वचन म्हणजे काय, तसेच पुल्लिंगी नामाचे अनेक वचन नियम आणि पुढील भाग आपला स्त्रीलिंगी नामाचे एक वचन अनेक वचन या नियमाबद्दल असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच मराठी व्याकरणाचे सोपे आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू वचनविचार भाग 2 मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.